महादेवाची पूजा करण्यासाठी प्रभू श्रीरामांनी स्वतः स्थापित केलं, म्हणूनच याचं नाव रामलिंग.
याच ठिकाणी प्रभू श्रीराम आणि भैया लक्ष्मण हे 3 दिवस मुक्कामी होते आणि त्यांना महादेवाची आठवण झाली, त्यांना महादेवाची पूजा करू वाटली, म्हणून प्रभू श्रीरामांनी आणि भैया लक्ष्मणांनी त्यांच्या हाताने स्थापन केलेलं महादेवाचं मंदिर इथं आहे. Ramayan हे Jatau पक्षाविना अधुरं आहे की नाशिकपासून ते आत्ता या रामलिंगपर्यंत Jatau पक्षांनी रावणाशी लढा दिला. तर मित्रांनो, आता आम्ही रामलिंगसाठी वळालो आहे. ते पण पाणी असं आहे, तर हे माहीत नाही की आम्ही पुढे जाऊ शकतोय का नाही, कारण जर हे पाणी वाढलं तर आम्हाला परत येताना मात्र खूप अडचण होणार आहे.
मांदा तालुका, जिल्हा बीड आणि इथून किलोमीटर तरी
160.
160 किलोमीटर.
तर मित्रांनो, आता ही गेला.
मित्रांनो, बीड जिल्ह्यातून जर हा कोणी व्हिडिओ पाहिला तर त्या मैंदा तालुक्यातील आमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. त्यांना खूप हळहळ वाटली होती आमचा कॅमेरा फुटला म्हणून, पण आम्ही रामलिंगाचं दर्शन करून आलो हे त्यांनाही सांगा.
पाणी अरे बापरे भरपूर आहे रे सुप्रिया. काय करत जायचं का नको?
मधून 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 घे.
होय, जायचं का रिटर्न फिरायचं?
मोबाईल काय वॉटरप्रूफ आहे का काय?
मित्रांनो, आता आपण निघालो आहे रामलिंग दर्शनासाठी. आता आपण धाराशिवच्या पुढं आहोत. तुफान पाऊस सुरू आहे. 2-3 वेळेस स्टॉप घेतला. आता या हॉटेलवरती आम्ही मस्त गरमागरम भजी घेतली आणि आता आपण जातोय रामलिंगला. नवरात्रीचा सीझन आहे मित्रांनो. लोक अशी ज्योत घेऊन जात आहेत. ही सगळी ज्योत घेऊन जाणारे लोक आहेत. पावसामुळे थांबली होती, आता परत तुळजापूरकडे निघाली. कुठल्या गावावर ना? हो हो, एक नंबर, जय भवानी. त्या पद्धतीने मित्रांनो, नवरात्रीमध्ये तुळजापूरहून देवीची ज्योत आणण्याची प्रथा आहे. प्रत्येक गावोगावी लोक अशी मशाल घेऊन जातात. हे बघा, पायी पळत ज्योत घेण्याची प्रथा असते. नवरात्रीचा भरपूर उत्साह लोकांमध्ये आहे. प्रत्येक गावी गावी लोक तुळजापूरहून ज्योत घेऊन जात आहेत आपापल्या गावामध्ये देवीची स्थापना करण्यासाठी.
कुठलं गाव?
महिंदा.
हा
महिंदा महिंदा. युट्यूब युट्यूबला काय काय चॅनलचं नाव काय channel?
हा टाकतो. Way of life, way of life 7411.
हा, म्हणजे गावाकडचे पण सगळे लोक बघते ना.
हा हा हा,
नाव काय म्हणजे?
Way of life.
माहिंदा तालुका, जिल्हा बीड. आणि इथून किलोमीटर तरी किती भरतं किलो?
160.
160 किलोमीटर.
तर मित्रांनो आता ही
मी काहीतरी सांगायला गेलो आणि मोबाईल फुटला.
गेला.
मित्रांनो, मागं तुम्ही जे पाहिलं तर असं झालं की माझा मोबाईल पडला आणि त्यामुळे डिस्प्ले गेला. त्या मुलांना खूप हळहळ आणि वाईट वाटत होतं. त्यात त्यांचीही काही चूक नव्हती आणि कुणाचीच नाही. आता पुढचं रेकॉर्डिंग सुरेशच्या मोबाईलमध्ये करू.
पवनचक्कीचं पातळ लांब असतं बरं का. हा, हे बघा एवढं मोठं. आणि आजकाल मराठवाड्यामध्ये माणसं कमी आणि पवनचक्क्याच लय झाल्यात. का होऊ नयेत? ऊर्जा मिळायला पाहिजे ना.
मित्रांनो, हा टोल नाका लक्षात राहू द्या, कारण या टोल नाक्याच्या नंतरच आपल्याला रामलिंगसाठी पुढे वळायचं आहे.
तर मित्रांनो, बऱ्याच वेळेला मला बरेच जण विचारतात की रामलिंगला नेमकं कसं जायचं. तर आता आम्ही इकडून मागून सोलापूरहून आलो धाराशिवला. धाराशिवपासून आपण पुढे निघालोय आणि टोल नाक्याच्या नंतर हा तुम्हाला अशा पद्धतीचा काही सीन दिसेल. एक वॉकिंगसाठी चालत जाण्यासाठी एक पदचारी मार्ग इथं तयार केलेला आहे. इथंच तुम्हाला एक बोर्ड दिसेल, त्याच्यावर लिहिले बघा रामलिंग डावीकडे आणि बार्शी पण डावीकडे. तर हा बोर्ड लक्षात ठेवा. टोल नाका संपल्यानंतर थोडं पुढे यायचं आहे. तर मित्रांनो, हा बघा, हा पुढे हा पदचारी मार्ग आहे वरती. त्या ब्रिजच्या वरती जायचं नाही, त्या ब्रिजच्या खाली जायचं आहे आपल्याला.
पाऊस चांगला झालाय बरं का या भागात. हे बघा मित्रांनो, इथं तुम्हाला बोर्ड दिसेल इकडे गेलं रामलिंगचा. चला, अयो पाणी बघ पुढं जाते गाडी, रस्त्यावर पूर्ण पाणी आहे आता.
बाबा, आता घे.
तर मित्रांनो, आता आम्ही रामलिंगसाठी वळालोय आणि हे बघा इथं असं पाणी वाहत आहे, पाण्याचा फ्लो बराच आहे आणि ह्या रस्त्यावरती पण पाणी असं आहे. तर हे माहीत नाही की आम्ही पुढे जाऊ शकतोय का नाही, कारण जर हे पाणी वाढलं तर आम्हाला परत येताना मात्र खूप अडचण होणार आहे. बघूयात काय होतंय, जाऊन तर बघतो काय जे असेल ती रामलिंगाची कृपा, जे असेल ती महादेवाची कृपा. चला, पाणी अरे बापरे भरपूर आहे रे सगळ्या. काय करत जायचं का नको?
मोजून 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 घे.
होय जायचं का रिटर्न फिरायचं?
हम्म
येताना जर पाणी वाढलं तर येणं अवघड आहे बरं का.
हम्म. काय करायचं?
हां, पुढं विचारू कोणाला तर, पाणी वाढण्याची शक्यता आहे का, वाढतंय का, रस्ता बंद होतोय का? होय दादा, पाणी वाढतंय का इथलं? म्हणजे आता रामलिंगला जाऊन येईपर्यंत पाणी रस्ता बंद बिंद होत नाही ना?
नाही ना?
बरं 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 बरं, धन्यवाद धन्यवाद. ते तिकडून तर त्यापेक्षा अवघड आहे.
हा का?
बारशे ना, बारशीत जर एकदा पॅक झाला माणूस, बारशीत अडकून पडतंय.
हम्म
मी एकदा अडकलोय, नाही तर परत कुर्डवाडी, कुर्डवाडीवरून हायवे.
हम्म हम्म. बाप.
राहू दे, चाल राहू दे. मामा, आम्ही चाललोय रामलिंग दर्शनाला, काय तर आता खाली आम्ही रिटर्न यायला, परत यायला रस्ता बंद होत नाही ना
हां हां हां. नाही नाही, तेवढा ह्या पुलावरच झाला तो, ते खाली पूल आहे.
ह्या पुलावर झाला तर?
हा.
पण होईल असं वाटतंय का तुम्हाला आता हे आताच्या एवढ्या पावसानं कमी झाला का?
नाही नाही, होत नाही. नाही नाही, कमी झाला आता. हा, आता नाही, आता सध्या तर नाही पुलावर.
धन्यवाद मामा. एक मिनिट, तुमचं नाव?
भास्कर नरहरी डोणे.
हा,
भास्कर नरहरी डोणे.
भास्कर नारायण डोणे. बरं बरं, धन्यवाद मामा. आपल्याला मामाने माहिती सांगितली बरं का.
मित्रांनो, विचारपूस केलीच पाहिजे आणि अशी माणसं आहेत आपल्याकडं. रिस्क घ्या, पण कॅल्क्युलेटेड रिस्क घ्या.
हे असं पाणी वाहतंय मित्रांनो.
अरे जातील उडा नाही रे खाली मंदिरातून
हा, याल याल.
मित्रांनो, त्या मामाने सांगितलंय बघा, ओढा असा वाहतोय, काय वेग आहे ओढ्याला. आणि त्या मामाने सांगितलं तर या ओढावरचा एक ब्रिज आहे, पूल आहे, या पुलावर जर पाणी आलं तर मात्र हा रस्ता ब्लॉक होतो. हे बघा, पण इथं उतार इतका आहे की इथं पाणी थांबल असं वाटत नाही. त्यामुळं आता आपण रिस्क घेऊन जाऊ शकतोय.
हे बघा, हा जो घोडा आहे, हे इथून पाणी येत आहे आणि इथून आता बघा इकडं खाली येत आहे, पण बरीच पातळी अजून खाली आहे पाण्याची. जरा पुढं जाऊन बघूया आणि मग आपण पुढं जाऊ. हे बघा, तर जवळपास ब्रिजच्या जवळ आलंय बरं का पाणी, पण खाली उतार भरपूर आहे.
मित्रांनो, रामलिंग हे वन्यजीव अभयारण्यामध्ये बसलेलं ठिकाण आहे. त्याच्यामुळे इथं येताना शक्यतो दिवसाबरोबर या आणि दिवसाबरोबरच परत माघारी फिरा.
ते बघा, ही माहिती लिहिली आहे.
हा, येडशी रामलिंग वन्यजीव अभयारण्य, छत्रपती शिवाजी महाराजांचे पर्यावरण संदर्भातील आज्ञापत्र.
कॅमेरा एवढं हे नाही आहे बरं का, तू गाडी पळवला ना कॅमेरा ते मध्ये हे होतंय बघ.
तर मित्रांनो, आता आपण आलोय बघा, हे आहे सगळं समोरचं रामलिंगचं पार्किंग. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय. इथं गाड्या पार्किंगसाठी सुविधा आहे, इथं हॉटेल आहे.
तर रामलिंग मंदिराची ही पहिली कमान आहे आणि पुढच्या कमानीनंतर पायऱ्या सुरू होतात बरं का.
हे रामलिंग मंदिराचं प्रवेशद्वार आहे. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. माकडं येत रे बाबा, काठी घेऊ एखाद्या हातात.
कशाला काठी घ्यायची, काय गरज नाही.
नाही गरज. हर हर भोले, हर हर भोले, हर हर भोले. ओम नमः शिवाय. हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
त्या जवळ जाऊ नको, मोबाईल
नाही नाही नाही,
नाही ते काय करतं, हातात खायला असलं तरी.
हा रे हा.
नाही नाही, त्यांना गेले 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 हे गेले.
हे बघ, इकडून आलं एक हळूच.
माकडांना भाविक काहीतरी खायला देतात, त्यामुळे त्यांना माणसांची भीती नाही आहे. ते हातातील वस्तू ओढून घेतात. आता माकडं खाली खूप वाढलेली आहेत, त्याच्यामुळे आता मी कॅमेरा बंद करतोय. खाली भेटूयात मंदिरात.
मित्रांनो, असा हा मंदिराचा खालचा परिसर आहे. दुकान आहेत, काकांकडून पेढे घ्या, पेढे छान असतात काकांकडे.
या या या.
आलो, येतोय.
ते ते उघडं बघायला.
येताना नाही लेकरं खातील घरी.
वरती जाऊन वडील तू बघायला होईल वर सर्वात वरती बघायला.
धनंजय शिंदे काका आहेत, त्यांच्याकडून पेढा घ्या, चांगला असतोय.
रामलिंग.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. आणि हे बघा, इथे लिहिलेलं आहे रामकुंडाकडे जाण्याचा मार्ग. माझ्या या समोरच्या बाजूनी आपण इथे पुढे गेलो की तिथं आहे ती जागा जिथे प्रभू श्रीरामांनी आपल्या बाणाचा वापर करून, आपल्या बाणाचा मारा करून या डोंगरातून पाणी काढलं होतं. त्यालाच आपण रामकुंड किंवा रामलिंगचा धबधबा असं म्हणतो. आज मी इथं पूर्वी बऱ्याच वेळेला आलो मित्रांनो. पाण्याचा वेग तुम्ही बघू शकता मित्रांनो, ओढ्याला खूप पाणी आलेलं आहे, त्याच्यामुळं या पाण्यातून तिकडं जाणं हे काय आपल्याला शक्य होणार नाहीये. आता खूप जास्त पाऊस आहे. आता आपण परत मंदिरात जातोय.
मित्रांनो, इथे चित्र खूप छान काढलेलं आहे. प्रभू श्रीराम आणि भैया लक्ष्मण हे महादेवाची पूजा करतायत व साक्षात महादेव त्यांना आकाशातून पाहतात असं दाखवण्यात आलंय. खूप छान आहे. जिथं प्रभू श्रीराम आहे तिथं हनुमान हे असणारच. जय श्रीराम, जय हनुमान. आणि जिथं शंभू महादेव आहेत तिथं नंदी महाराज पण नक्कीच असणार. हर हर भोले, हर हर भोले.
जय श्री नंदी महाराज, जय श्रीराम. हर हर भोले, हर हर भोले, हर हर भोले. तर मित्रांनो, रामायणाशी निगडीत असलेलं हे अत्यंत प्राचीन असं रामलिंगाचं स्थान म्हणजे धाराशिव जिल्ह्यात असलेलं रामलिंगचं मंदिर. या मंदिराविषयी आणखीन सखोल माहिती आपण इथले पुजारी समर्थ गुरव यांच्याकडून घेणार आहोत. हा या मंदिराचा गाभारा आहे. आपण आता मंदिराच्या गाभाऱ्यात आहोत. मागच्या बाजूला प्रभू श्रीराम, माता जानकी, भैया लक्ष्मण दिसत आहेत. बाहेर आपण हनुमंतांचं दर्शन घेतलं आणि इथं आहे त्यांच्या साक्षात हाताने ज्या महादेवाची पिंड स्थापन करून त्यांनी अभिषेक केला असं ठिकाण, अशी ही महादेवाची अतिप्राचीन पिंड व अतिप्राचीन अशी ही जागा. आपण आता पुजारी साहेबांकडे जाऊयात.
नमस्कार, माझं नाव समर्थ कैलास गुरव.
नमस्कार सर.
आम्ही या ठिकाणचे वंश परंपरागत पुजारी. माझं म्हणजे मला जसं कळतं, माझ्या आईवडिलांनी आजोबांनी सांगितलेलं मला की ह्या ठिकाणी Jatau पक्षी म्हणजे या ठिकाणी त्यांच्या अंतर्विधी केलेला आहे. पंचवटीपासून रावणाचा आणि Jatau पक्षाचं युद्ध चालत आलेलं आहे. या ठिकाणी शेवट झालेला आहे. सीतेमातेला घेऊन गेल्यानंतर ना Jatau पक्षाने अडवलं होतं रावणाला. मग त्यांच्यामध्ये युद्ध झालं ते पंचवटीपासून या रामलिंग या ठिकाणी पर्यंत त्यांच्या स्मरणात हे शिवलिंग स्थापन केलेलं आहे. मग त्यांना पाणी पाजण्यासाठी त्या ठिकाणी पलीकडे डोंगरामध्ये बाण मारून पाणी काढलेलं आहे. राम ह्या ठिकाणी 3 दिवस मुक्कामाला होते. त्यांनी मग त्यांना पूजा करायची होती म्हणून हे शिवलिंग स्थापन केले, म्हणून रामलिंग असं या ठिकाणाचं नाव आहे.
वा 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 वा. तर मित्रांनो, स्वतः प्रभू श्रीरामांना महादेवाची आठवण झाली, त्यांची पूजा करावीशी वाटली म्हणून स्वतः प्रभू श्रीरामांनी आणि भैया लक्ष्मण यांनी स्थापन केलेलं हे शिवलिंग. आपलं भाग्य, आपलं नशीब म्हणावं लागेल की आज एवढ्या पावसात, या पावसामध्ये येऊन या महादेवाची आपल्याला आज पूजा करायला मिळाली, त्याचं दर्शन घ्यायला मिळालं. आपल्याला इथं पूजा किंवा अभिषेक करायचा असेल तर कृपया आपला नंबर सांगावा.
माझा नंबर 9403515781.
धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या देशामध्ये प्रभू श्रीरामांना आपण सर्वोच्च स्थान देतो, महादेवांना आपण सर्वोच्च स्थान देतो. Ramayan हे Jatau पक्षाविना अधुरं आहे. आत्ताच आपल्याला पुजारी गुरव साहेबांनी जे सांगितलं की नाशिकपासून ते आत्ता या रामलिंगपर्यंत Jatau पक्षांनी रावणाशी लढा दिला.
आणि शेवटी या ठिकाणी रामलिंग या ठिकाणी येऊन तो मूर्जित अवस्थेत पडला. नंतर प्रभू श्रीराम आणि लक्ष्मणांनी त्यांना याच ठिकाणी पाणी पाजलं व त्यांचा अंत्यविधी केला. याच ठिकाणी प्रभू श्रीराम आणि भैया लक्ष्मण हे 3 दिवस मुक्कामी होते आणि त्यांना महादेवाची आठवण झाली, त्यांना महादेवाची पूजा करू वाटली, म्हणून प्रभू श्रीरामांनी आणि भैया लक्ष्मणांनी त्यांच्या हाताने स्थापन केलेलं महादेवाचं मंदिर इथं आहे. आपण Ramayan आविषयी बरंच काही बघतो, ऐकतो, आपण भक्ती करतो. मित्रांनो, ज्या Jatau पक्ष्यांनी रावणाशी लढा दिला आणि रामांना सीतेला रावण कोणत्या दिशेने घेऊन चालला आहे त्याविषयी कल्पना दिली, ते ठिकाण म्हणजे हे रामलिंग. हीच ती समाधी, ही समाधी आणि त्याचबरोबर इथं कोरलेलं एक शिल्प, त्याच्यामध्ये प्रभू श्रीराम दाखवलेत उजव्या बाजूला, डाव्या बाजूला लक्ष्मण दाखवलेत आणि त्यांच्या हातामध्ये Jatau पक्षी दाखवला. मित्रांनो, अवश्य रामलिंग मंदिराला भेट द्या, त्याचबरोबर त्या Jatau पक्षाच्या समाधीला भेट द्यायचे विसरू नका, त्याचे दर्शन घ्यायला विसरू नका. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
बॅग घ्या तुम्ही.
अशा पद्धतीने आपण रामलिंगचं दर्शन घेऊन आता आलोय.
मित्रांनो, अशा प्रकारे आपली रामलिंगची ट्रिप ही सुखरूप पार पडली आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.